त्या <clears throat> महाविकास आघाडीला पराभूत करून महायुतीच्या 48च्या 48 निवडून आल्या पाहिजेत म्हणून तिन्ही नेते, म्हणजे त्याच्यामध्ये शिंदेसाहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, हे कसोशीनं प्रयत्न करतायत. आणि शिवसेनेनं ज्या जागा पूर्वी जिंकलेल्या आहेत, आम्ही लढलेल्या आहेत, त्याच्यामध्ये स्वतः मुख्यमंत्री महोदय संघटनात्मक बांधणीसाठी आणि कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी स्वतः मेळावे घेत आहेत. त्याच्या नियोजनासाठी मी असेल, दीपकभाई केसरकर असतील, आमचे सर्व पदाधिकारी असतील, KOLHAPURमध्ये आज आम्ही आलेलो आहोत.
खरं तर या लोकसभा मतदारसंघ आहे, त्याकडे कसं पाहताय?
ते 13 जे जिंकलेले आहेत ते मला असं वाटतं की आम्हीच जिंकलेले आहेत.
रायगड आहे, रायगडसुद्धा आहे ना त्याच्यामध्ये
तर रायगड मला असं वाटतं की शेड्यूलमध्ये रायगड नाही आहे, रत्नागिरी सिंधुदुर्ग आहे.
आहे.
मला असं वाटतं रत्नागिरी सिंधुदुर्ग आहे. आपल्याकडे टाईमटेबल कदाचित चुकून वेगळं आलं असेल, परंतु शिरूर आहे, मावळ आहे, रत्नागिरी सिंधुदुर्ग आहे, त्याच्यानंतर अमरावती आहे, त्याच्यानंतर रामटेक आहे, त्याच्यानंतर ठाणे आहे, कल्याण आहे, त्याच्यानंतर KOLHAPURचे दोन्ही आहेत, म्हणजे इचलकरंजी हां दोन्ही आहेत, त्याच्यानंतर मला असं पालघर आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्याच्यामध्ये आताच्या दौऱ्यामध्ये कुठेही रत्नागिरी रायगड आहे माझ्या तरी बघण्यात आलेलं नाही.
KOLHAPURच्या दोन्ही.
हा प्रत्येकाला मागण्याचा अधिकार आहे ना. आता मला वाटलं अजून कुठची तरी जागा मागावी तर मी देखील मागू शकतो. शेवटी ठरवणार आहेत कोण, तीन नेते ठरवणार आहेत. कॅल्क्युलेशन कोण करणार आहेत, तीन नेते करणार आहेत. त्या मतदारसंघामध्ये माझा मतदारसंघ येतो, याच्यामधनं 70,000चं मताधिक्य त्यावेळच्या उमेदवारांना मिळालं होतं. माझ्या बाजूला शेखर निकमांचा मतदारसंघ येतो, तिथं बऱ्यापैकी आमची सगळ्यांची ताकद आहे, तिथं 50,000चं मताधिक्य त्यावेळच्या शिवसेनेच्या उमेदवारांना मिळालं होतं. एक मतदारसंघ दीपकभाई केसरकरांचा येतो, तिथं जवळजवळ 30-35 हजाराचं मताधिक्य हे दीपकभाईंनी दिलेलं होतं. हे मला असं वाटतं की ह्या सगळ्या मतदानाचा विचार नेते मंडळी करतील, त्याच्यावर आम्हाला चर्चा करायची काही आवश्यकता असं वाटत नाही. आणि ज्याच्यामध्ये जे कोण इच्छुक नाहीत त्यांनी फक्त बोलू नये एवढीच माझी विनंती आहे. आणि नेत्यांवर सोडावं. जर <clears throat> कालची माझ्या बंधुराजांची स्टेटमेंट बघितली, त्यांनी स्पष्ट असं सांगितलं की नितेश राणेंपासून ते एकनाथ शिंदेपर्यंत सगळ्यांची इच्छा असेल तर मी लढेन, अशीच भूमिका प्रत्येकाची असली पाहिजे. आजपर्यंत आमच्या युतीमध्ये स्वयंघोषित कोण नाही आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जे एकनाथजी शिंदेसाहेब ठरवतील, जे देवेंद्रजी ठरवतील, जे अजितदादा ठरवतील, ते तिन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना मान्य करावं लागेल.
दावा आपण करणार नाही.
दावा आहेच ना, दावा करणार नाही कोण सांगितलं, दावा आहेच ना. शिवसेनेची ती जागा आहे, शिवसेनाच लढणार आहे, ही आमची भूमिकाच आहे ना. पण त्याच्यातनं जो काही निर्णय घ्यायचा आहे ते तीन नेते मंडळी घेतील. परंतु शिवसेनेचं मताधिक्य, शिवसेनेचं मतदान हे जर बघितलं तर फार मोठ्या पद्धतीचं आहे आणि ते सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे त्याचा विचार करून तिन्ही नेते निर्णय घेतील.
साहेब, शेवटचा प्रश्न.